वधू पक्षाकडील वाढत्या अपेक्षा वरपक्षाला लईच भारी पडत असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. लग्न जुळवण्यासाठी होणारी लगबग, मुलींच्या अपेक्षांनी अनेक मुला-मुलींचे लग्नाचे वय निघून जात आहे. आधी लग्न साधारणतः 25व्या वयापर्यंत व्हायची, आता तीच 35 वर्ष वय होतंय तरी जुळताना दिसून येत नाही. अशाच प्रकाराला कंटाळून एका तरुण युवकानं त्रासून स्वतःला संपवून घेतल्याचा धक्कादायक आणि चीड आणणारा प्रकार समोर आला असून सर्वत्र हळहळ होत आहे. नेमकं कुठे आणि काय घडलंय जाणून घेऊ. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओ. हिंगोली जिल्ह्यातील गजानन व्यवहारे हा वयाची तिशी ओलांडली तरी लग्न जमत नसल्याने कमालीचा चिंताग्रस्त झाला होता. अर्थातच त्याच्या या परिस्थितीला जबाबदार समाजातील वधू पक्षाकडून वर पक्षाला असणाऱ्या वाढीव अपेक्षा. त्याच्या चिंतेचे रूपांतर अनावश्यक निर्णयात झालं आणि तिथेच घात झाला. लग्न जमत नसल्यामुळे त्याने स्वतःच्याच शेतातील झाडाला लटकून स्वतःचा जीव दिला. त्याच्या या निर्णयाला नेमकं जबाबदार तरी कुणाला धरावं? संपूर्ण गावभर हळहळ होत असली तरी सारा गाव मामाचा पण मामाच नाही कामाचा असा काहीसा अघोरी प्रकार त्याच्या आत्महत्येने उजेडात आणलाय आणि आपणाला विचार करायला भाग पाडले. प्रामुख्याने विचार करायचा झाला तर ग्रामीण महाराष्ट्र, खास करून विदर्भ आणि मराठवाडा येथील शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न समस्या ही विशेष करून संशोधनाची बाब बनली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची सर्वत्र चर्चा आहे, पण शेतीची झालेली दुरावस्था, नापिकी यासारख्या प्रश्नांनी शेतकऱ्यालाच नव्हे तर त्यांच्या मुलांचीही झोप नाहीशी झाली आहे. मुलींच्या कुटुंबांना सरकारी नोकरीत मोठे स्थैर्य वाटते. नोकरी असली तरी शेती हवीच, सासू सासरे नको, दीर ननंद नको, मुलींच्या अशा अनाहूत अपेक्षा लग्नासमोर त्यांना गौण वाटतात. पुरुष व महिलांमधील जन्मदरात असणारी मोठी असमानताही यास कारणीभूत आहेच. हे सर्व गजाननला असहनीय झालं आणि त्यानं टोकाचं पाऊल उचललं. आपल्या जीवनयात्रेला पूर्णविराम दिला. समाज म्हणून आपण कर्तृत्व केव्हा पाहू? अनावश्यक आणि अनाहूत अपेक्षांचा त्याग करून नातेसंबंधांना महत्त्व देण्याचं सुख अनुभवण्यात खरी मजा आहे, हे सत्य आपल्याला कधी कळेल? अर्थात सुशिक्षित समाजाला सुसंस्कृत होण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. हेच गजाननच्या अनपेक्षित जाण्याने बिंबित केलं. तुर्तास इथेच थांबून आपली रजा घेते.